पत्रकारांनी पत्रकारांसाठीच चालवलेली एक्केचाळीस देशात लाखो सदस्य संख्या असलेली व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अधिवेशन येत्या शनिवारी म्हणजेच पंचवीस मे रोजी नाशिकमध्ये होते. स्पोर्ट कॉम्प्लेक्स, गरुड झेप अकॅडमी, गंगापूर धरण नजीक येथे संपन्न होणाऱ्या या अधिवेशनासाठी उपस्थित पाचशेहून अधिक पत्रकारांना मार्गदर्शन करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक अशोकभाऊ वानखेडे हे उपस्थित राहणार असून संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे हे अध्यक्षस्थान भूषविणार आहेत. या अधिवेशनासाठी पाचशेहून अधिक पत्रकारांनी नोंदणी केली आहे. प्रदेश अध्यक्ष अनिल म्हस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, उपाध्यक्ष अजित कुंकुळल आणि उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख दिगंबर महाले यांच्या मार्गदर्शनामध्ये या अधिवेशनाची तयारी पूर्ण झाली आहे. दोन सत्रात होणाऱ्या या अधिवेशनामध्ये पत्रकारांच्या विविध प्रश्नांवर चर्चा होऊन महत्त्वपूर्ण ठराव मांडले जाणार आहेत. तसेच व्हॉइस ऑफ मीडिया उत्तर महाराष्ट्र अधिवेशनाच्या स्मृतिजतन करणारी स्मरणिकाही मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित केली जाणार आहे. याशिवाय जिल्ह्यातील दहा ज्येष्ठ पत्रकार यांनाही सन्मानित करण्यात येणार असून पत्रकारांच्या पाल्यांना शैक्षणिक साहित्य वितरणाचा राज्यस्तरीय शुभारंभ तसेच गुणवंत पाल्यांचा सत्कार केला जाणार असल्याची माहिती जिल्हा पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या अधिवेशनाच्या प्रथम सत्रात विशेष निमंत्रित म्हणून विशेष पोलीस महानिरीक्षक बी जी शेखर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता प्रशांत औटी यांच्यासह दीपक चंदेश, जयेश ठक्कर, नेमीचंद पोद्दार आदींची उपस्थिती लाभणार आहे. या पत्रकार परिषदेला मुख्य टेक या पत्रकार परिषदेला प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर श्रीकांत सोनवणे, जिल्हाध्यक्ष कुमार कडलक, कार्याध्यक्ष धर्मेंद्र मुल्हेरकर टेक कार्याध्यक्ष धर्मेंद्र मुल्हेरकर, दिलीप साळुंके, उपाध्यक्ष सुधीर उमराळकर, ब्रिज परिहार, देविदास बैरागी सरचिटणीस, देवानंद बैरागी, मायकल खरात, प्रवक्ता प्रमोद दंडगव्हाळ, विठ्ठल भाडमुके, नरेंद्र जोशी, इम्रान शेख, सचिन गायकवाड, जितेंद्र येवले, नरेंद्र पाटील, महिला जिल्हा समन्वयक अश्विनी पुरी, कार्यवाह रश्मी मारवाडी, सुनीता पाटील, संजय परदेसी, नितीन ओस्तवाल, करणसिंग बावरी, अजित सय्यद, अश्विनी बोराडे आदी पदाधिकाऱ्यांसह तालुका अध्यक्ष उपस्थित होते.
उत्तर महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील पत्रकारांचं आपण स्वागत आणि पाहुणचार करणार आहोत. आता याच्यामध्ये मुख्य मुद्दा आहे की व्हॉइस ऑफ मीडियाच का? व्हॉइस ऑफ मीडिया इतर संघटनांपेक्षा इतर संघटना काम करतातच, इतर संघटनांपेक्षा चाकोरी सोडून काहीतरी वेगळं काम करते म्हणून आपण व्हॉइस ऑफ मीडियासोबत आहोत. इतर संघटना आपल्याच आहेत, त्या आपल्यासोबतच असणार आहेत. फक्त आपल्याला पत्रकारांचे जे हक्काच्या गरजा आहेत, म्हणजे अधिकार म्हणण्यापेक्षा ज्या गरजा आहेत पत्रकारांच्या, म्हणजे घराचं असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, त्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि त्याचं विचारमंथन करण्यासाठी आपण पंचवीस तारखेला एकत्र येतो. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपण काय कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे, सगळ्यात अगोदर आपण आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणार आहे. इथला प्रत्येक जण म्हणजे नाहीतर अजून आपण असं तुम्ही असं म्हणू शकतो की आम्ही अजून संघटनेत आलेलो नाही, पण आपल्यासाठी तो क्रायटेरिया नाही. आपण प्रत्येकजण या संघटनेचे सदस्य आहात, सभासद आहात, पदाधिकारी आहात. फक्त कोणीतरी लीड करायला पाहिजे म्हणून आम्ही दोन चार लोक फक्त इकडे आहोत. त्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा दहा ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार करणार, जे नाशिकमध्ये नाशिकच्या पत्रकारितेसाठी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, छोट्यापासून मोठ्यापर्यंत त्यात सगळे आहेत, जे ज्येष्ठ झालेले आहेत, त्यांचा सत्कार करणार आहोत. शिवाय महाराष्ट्रातील प्रत्येक विभागातून दोन तालुका अध्यक्ष आणि एक जिल्हा अध्यक्ष अशा सोळा जणांचाही वेगळ्या प्रकारे सत्कार करणार आहोत. त्याच्यानंतर अजून गुणवंत पाल्य जे आहेत त्या गुणवंत पाल्यांचाही आपण योग्य सन्मान करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त काही पत्रकार आहेत त्यांच्या पत्रकारांच्या मुलांसाठी शैक्षणिक किटचा राज्यस्तरीय वाटपाचा शुभारंभ आपण इथं करणार आहोत. याच्याविषयी अजून वेगळं काही जर कोणाला शंका असेल तर विचारा. मुंगेकर सर बोलतात.
ही संघटना स्थापन होऊन नाशिकमध्ये अं, यांची मोठी जबाबदारी या आपल्या संघटनेवरती, म्हणजे नाशिक जिल्हा कार्यकारिणीवर पडलेली आहे की एक राज्यस्तरीय प्रादेशिक अशा पद्धतीचं आपण या ठिकाणी अधिवेशन घेत आहोत. व्यक्ती येत आहे, ज्यामध्ये टायगर म्हणून इलेक्शनच्या काळामध्ये असे अशोक वानखेडे.
तर हे एक चांगलं मला नव्याने ऐकायला मिळालं. आता मी जिथे जिथे पंक्ती असतात तिथं म्हणणार आहे, साथ में गाए, साथ में खाए, साथ करेंगे अच्छे काम, जब तक सबका भला न हो नहीं करेंगे हम आराम. ही जी मला वाक्य जे जेवताना जे आपण आधी म्हणतो, हे जास्त सर्व असं इतकं चांगलं वाक्य मी याच्यापूर्वीच्या जेवणावळीमध्ये ऐकलं नव्हतं.
ऐकलं नाही.
ते जी काय म्हणतात ते मला नाही, पण हे खूप पसंत पडलं. अनेक गोष्टीची म्हणजे रत्नांची खाण आहे असं म्हणतो. नाशिक म्हणजे पत्रकारांची खाण आहे. नाशिकहून जेवढे पत्रकार निघाले आणि सुदैवाने ते खांडेकर नाशिकचा आहे, नाशिकहून गेले. भटेवाला पण नाशिकहून गेले. भटेवाला खूप मोठे नाही होऊ शकले, पण बऱ्यापैकी मोठे झाले. आणि असे बरेच लोक आहेत की नाशिकहून गेले, पत्रकारिता क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव, जसं निफाडून आपले गडकरी गेले.